सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. गोखरू, मराठीमध्ये सराटा अशा नावाने ओळखलं जाणारी वनस्पती, हिला पावसाळ्यामध्ये या अशा प्रकारचे काटेरी गोखरू लागायला सुरुवात होतात. त्याचबरोबर ही जी पानं असतात गोखरूची, आपण याचा वापर एक रानसब्जी, रानभाजी तयार करण्यासाठी करीत असतो. त्याचबरोबर आयुर्वेदिक चिकित्सानुसार गोखरूचा उपयोग ज्यांना मूत्रविकार संबंधित समस्या असेल त्यांच्यासाठी सुद्धा केला जातो. तसेच आपले जे गायी असतात त्यांना एक धष्टपुष्ट करण्यासाठी सुद्धा, ताकदवर देण्यासाठी सुद्धा गोखरूचा वापर आपण प्राचीन काळापासून करीत आलेलो आहे. गोखरूची ओळख म्हणजेच पिवळ्या आकाराची फुलं व पावसाळ्यात लागलेली ही काटेरी गोखरू. आपल्याकडे असे जर उपलब्ध असतील तर आपण त्याचा वापर आयुर्वेदिक चिकित्सा करायच्या मदतीने करू शकतो व याची रानभाजी म्हणून सुद्धा वापर आपण करू शकतो. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करणे. धन्यवाद.